ग्रामपंचायत समोरचे उपोषण स्थगित, अधिकाऱ्यांचे आश्वासन मान्य, समीर मोमीन यांचा खुलासा. कोगनोळी गावातील विविध अपूर्ण कामांसंदर्भात गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा निर्णय माजी ग्रामपंचायत सदस्य समीर मोमीन यांनी घेतला होता. या उपोषणाला प्रजावाणी फाउंडेशननेही पाठिंबा दर्शवला होता. मात्र ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी फोनवरून संपर्क साधत येत्या 15 दिवसात प्रलंबित कामे मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. त्याचबरोबर जलजीवन मिशन योजनेचे अधिकारी प्रत्यक्ष भेट देऊन काम पूर्ण करण्याची हमी दिल्यामुळे उपोषण मागे घेण्यात आल्याचे मोमीन यांनी स्पष्ट केले. यावेळी प्रजावाणी फाउंडेशनचे विठ्ठल मुरारी कोळेकर, सचिन परीट, अमर विटे, तात्यासाहेब खोत आदी उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, कोगनोळी.
नमस्ते, मी समीर पापालाल मोमीन. कोगनोळी गावाच्या वीज कामासंदर्भात गुरुवारी तारीख 11 रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण करणार होतो. या संदर्भात ग्रामपंचायत अधिकारी यांनी लक्ष घालून येणाऱ्या 15 दिवसात कामे मार्गी लावण्याचे फोनवरून सांगितले आहे. तसेच जल जीवन मिशन योजनेचे अधिकारी यांनी प्रत्यक्ष भेट देऊन काम पूर्ण करून देतो असा शब्द दिला आहे. यासाठी गुरुवारी तारीख 11 रोजी होणारे उपोषण आपण मागे मागे घेत आहे. उपोषण संदर्भात ग्रामस्थांनी व अधिकारी यांनी साथ दिल्याबद्दल आभारी आहे.